नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सुकांती नाईक, ओरिसा, केओंझार येथे राहते. दोन हजार बारामध्ये श्री परमज्योती अम्मा भगवानांच्या चरणी शरणागती घेतल्यानंतर माझ्या आयुष्यात खूप चमत्कार झाले. माझ्या आंतरिक स्थितीत परिवर्तन झाले. हा सर्वात महान उपहार श्री परमज्योतींनी मला दिला, जो मी इथे सांगत आहे. आधी माझ्यात खूप अहंकार, राग व मत्सर होता. दुसऱ्यांकडून माझ्यावर खूप लवकर मानसिक आघात होत होते आणि मी त्यांना क्षमा करू शकत नव्हते. या मानसिक आघातांचे ओझे मी वाहून घेत होते आणि दुसऱ्यांचा स्वीकार करू शकत नव्हते. नात्यात समस्या होत्या व मानसिक शांती नव्हती. चौऱ्याहत्तर हजार दीक्षा यज्ञात व आनंद दीक्षेत भाग घेतल्यानंतर मी माझे आंतरिक जग बघायला सुरुवात केली, जे प्रचंड अहंकार व नकारात्मक भावनेने भरलेले होते. ईश्वरी कृपेने माझ्यात हळूहळू बदल होऊ लागला. राग व मत्सर खूप प्रमाणात कमी झाला. आता मी दुसऱ्यांना क्षमा करू शकते व ते जसे आहेत तसा त्यांचा स्वीकार करू शकते. इतरांसोबतचे माझे नाते खूप सुधारले आहे. मी माझ्या आयुष्यात अकारण आनंद व शांती अनुभवत आहे. श्री परमज्योतींसोबतचे माझे बंधन दृढ झाले आहे. माझ्या आयुष्यात पावलोपावली ते मला मदत व मार्गदर्शन करत आहेत. माझ्यात इतके महान परिवर्तन करण्यासाठी श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता व असंख्य धन्यवाद.